स्वर्गीय लिंगराज वल्याळ यांच्या जयंतीनिमित्त मोफत दंत तपासणी शिबीर आणि त्वचाविकार तपासणी शिबीर घेण्यात आलं.
सोलापूरच्या राजकारणातील अग्रगण्य आणि लोकप्रिय नेते माजी खासदार स्वर्गीय लिंगराज वल्याळ यांच्या जयंतीनिमित्त ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालयात माजी नगरसेवक नागेश वल्याळ मित्रपरिवाराच्या वतीनं विद्यार्थिनींसाठी मोफत दंत तपासणी आणि त्वचा विकार शिबीर आयोजित करण्यात आलं होतं. प्रारंभी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि अभिवादन करून या शिबिराचा प्रारंभ करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप हे होते. यावेळी उद्योजक जयंत होले पाटील, त्वचा विकार तज्ज्ञ डॉक्टर श्वेता होले पाटील, प्राचार्य डॉक्टर तुकाराम शिंदे, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक डॉक्टर शंकर राजे, प्राध्यापक डॉक्टर ॲनी जॉन, सुकुमार सिद्धम, संदीप वल्याळ यांची प्रमुख उपस्थिती होती. शिबिरात विद्यार्थिनींची तपासणी करून गरजेची औषधं देऊन दातांच्या आरोग्याबाबत आणि त्वचा विकाराबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. वैष्णवी क्लिनिकच्या डॉक्टर श्वेता होले पाटील यांच्यासह सुरक्षा चॅरिटेबल ट्रस्टनं या शिबिराचं संयुक्त आयोजन केलं होतं. यासाठी ट्रस्टच्या doctor Sonali Lamkane, doctor Vaishnavi Shrishail Banshetti, hospital incharge Shrinivas Mantati, मदतनीस अनिल गणेचारी, नवल चिकणी यांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर शिंदे यांनी तर आभार गायत्री बेनगिरी यांनी मानले.